नमस्कार मंडळी, सुप्रभात. रविवार आणि आज आहे 28 तारीख. तर इथे पाहू शकता कालीमातेचं सुंदर चित्र काढलेलं आहे. रविवार असल्यामुळे आरामात नाश्ता चाललेला आहे आणि कार्टून बघायचं चाललेलं आहे. तर मंडळी, सतत होणाऱ्या पावसामुळे पाहू शकता घरामध्ये किती अंधार पडलेला आहे. आणि हे आपलं देवीचं सुंदर चित्र. दिवस रात्र धोधो पाऊस आज सलग नवरात्रीचे 10 दिवस चालूच आहे. आणि ह्या पावसाने खरंच एवढं जनजीवन व्यस्त केलं आहे. गावच्या तर तुम्ही सगळ्या गोष्टी पाहतच आहात. शेतीमालाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि आभाळ फाटल्यासारखं हे पाऊस पडत आहे. आणि आज रविवार आहे, पाहू शकता घरामध्ये पण तुम्ही किती काळोख बघितला असेल. गावाला पण तीच दयनीय अवस्था आहे. आणि आता हे मुंबईतलं चित्र आहे, पाहू शकता कंटिन्यू विजांसकट पाऊस पडत आहे. आणि नवरात्रीच्या निमित्ताने ते खिलखिलोने होते. मी मेहंदी काढले. पाहू शकता घरामध्ये किती अंधार पडलेला आहे पावसामुळे. इथे चित्र चिटकवलं आहे देवीचं. आणि ह्या नवरात्रीमध्ये हा जो प्रचंड पाऊस पडला आहे, तर देवाला एकच मागणं की आता तरी थांबव हा पाऊस. आणि भरपूर झालं, खूप सारं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं. आणि हे जे नुकसान झालेलं आहे, प्रचंड नुकसान झालेलं आहे, तो आपला बळीराजा मोठ्या धैर्याने त्याला सामोरं जाणार आहे. कुठे पण तो हिंमत हारणार नाही आहे या पावसापुढे. आणि निसर्गला तोंड देण्याचं कामसुद्धा आपला बळीराजा नक्कीच करेल. तर मंडळी, असा हा पाऊस कधी थांबणार आहे? या पावसाचा खरंच खूप कंटाळा आलेला आहे. आभाळ फाटल्यासारखं इथे मुंबईतच पडत राहिलं आहे, गावाला तर गावाच्या गावं वाहून गेले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं तर नक्कीच कमेंट करून सांगा. ह्या पावसाचं करायचं काय? आणि या पावसाला जेव्हा पडायचं असतं तेव्हा पडत नाही आणि जेव्हा पाऊस नको असतो तेव्हा हा असा भरमसाठ पाऊस चालू होतो. तर हा पावसाला खरंच आता जाण्याची वेळ आली आहे. पहा, मी बघते आहे, एवढा पाऊस सकाळपासून चालू आहे आणि काय विचार करण्याची, वारा आणि तोंडावर सगळं पावसाचं पाणी आणि हे प्रचंड हाल शेतकऱ्यांचं. आणि मी बघूनच रोज टीव्हीवरती की अशा प्रकारे पाऊस, गावाला काय हालत होत असेल, शेतामध्ये काम करणाऱ्या लोकांचं काय हालत होत असेल. चला मंडळी, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि जमलं तर शेतकऱ्यांना मदत करा.